तर हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता ना सकाळचे 5 वाजले आणि ना आमच्याकडे ना सकाळी 5लाच पाणी येतं. तर मी उठले आता. तर चला, मी तुम्हाला
माझं आजचं morning routine दाखवणार आहे. तर 5 वाजले होते आणि आमच्याकडे ना पाणी आलं होतं. तर पाणी आमच्याकडे ना 4 ते 5 दिवसांनी येतं. तर पहाटे 5लाच पाणी येतं आमच्याकडे. तर मी उठले होते लवकर. तर आज आहे ना सगळ्या झाडांना पाणी घालायचं होतं, कारण की ऊन एवढं कडक आहे ना की पाणी घातलं की 2 तासात झाडे लगेच कोरडी होतात, कारण की ना सगळे झाडांचे कोळंबे आहे ना उन्हातच असतात. आम्हाला त्याला सावली करायची आहे, पण वेळच नाही आहे झाडांना सावली करायला. नाही तर दर उन्हाळ्यामध्ये ना आम्ही झाडांना नेट बांधून घेतो, त्यामुळे ना झाडांवर आहे ना सावली असते. तर आत्ता ना मी सगळ्या झाडं आहे ना असे धुवून घेत होते, कारण की ना झाडांना वरून पाणी टाकले, थोडेसे धुवून घेतले की असे फ्रेश दिसतात, मस्त ताजे ताजे वाटतात. तर झाडांना आज भरपूर पाणी मिळालं होतं. तर त्यांना पण पाण्याची खूप गरज असते उन्हाळ्यामध्ये आणि आपल्याकडे उन्हाळ्यामध्येच पाण्याची कमतरता होते. त्यामुळे आपल्याला जसं पाण्याची आवश्यकता असते तसं झाडांना पण असते. ओट्यावर पण आहे ना दिवसभर खूप धूळ बसलेली असते. तर मी आता ना ओटा पण धुवून काढला. म्हणजे रोज आहे ना पाणी नाही आलं ना तरी आम्ही ओटा धुवून किंवा पुसून काढतोच, कारण की ना मुलं खेळत असतात, त्यामुळे आपणच स्वच्छता ठेवली की खेळायला, बसायला, उठायला चांगलं वाटतं. त्यामुळे आमचा ओटा नेहमी स्वच्छच असतो. तर मी सगळा ओटा पूर्ण स्वच्छ करून घेतला होता. तिकडे पण झाडाची छोटी छोटी कोळंबी ठेवलेली आहे ना, त्याला मी आता पाणी घालून घेत होते. आणि जास्वंदीचं झाड मोठं आहे ना, ते पण धुतलं होतं, कारण की ना त्याला ना मवा पडतो ना, तर त्याचे बारीक बारीक किडे ना, असे व्हाईट व्हाईट किडे झाडावर आता दिसायला लागले होते. तर प्रेशरच्या नाईने पाण्याने धुतलं की ते किडे ना निघून जातात. म्हणून मग मी जास्वंदीचं झाड पण व्यवस्थित धुवून घेतलं होतं. हिवाळ्या पावसाळ्यामध्ये ना आम्हाला दिवसाआड पाणी येतं, पण आता उन्हाळा लागला आहे ना, त्यामुळे ना आम्हाला 4 ते 5 दिवसा मिळून पाणी येतं. आणि चकली, वेपर्स त्यांना पण खूप सारं पाणी लागतं, त्यामुळे ना आम्हाला पाणी पुरत नाही. पण मग तुम्ही म्हणशाल का Archana ताई तुम्ही एवढं पाणी वाया घालताय, तर आपण स्वच्छ करण्यासाठी तर पाणी लागतंच ना. त्यामुळे ना मी थोड्या थोड्या पाण्यातच धुवून घेत होती, कारण की आपण स्वच्छ ठेवलं आपलं घर अंगण तरच स्वच्छ राहणार आहे ना. त्यामुळे मग 4 ते 5 दिवसा मिळून ओटा अंगण धुतलं तर काही होत नाही.
आमच्याकडे ना 1 तास पाणी येतं, पण आता पाणी जायची वेळ झाली होती. तर छोटे छोटे भांडे मी भरून ठेवत होते, पंचपात्रे पण भरली होती. आता आमच्याकडे घाटाचे पातेले आहे ना ते भरून, कारण की ना आज जरी झाडांना पाणी घातलं ना तर उद्या झाडे लगेच कोरडी होतील. तर त्यांना पाणी घालण्यासाठी ना आम्हाला खूप सारं पाणी लागतं. तर झाडांनाच आम्हाला भरपूर पाणी लागतं, कारण की खूप सारे झाडं आहे ना, त्यामुळे प्रत्येक झाडाला आम्हाला पाणी द्यावंच लागतं. तर त्यामुळे ना मी सगळे पातेले वगैरे भरून ठेवत होते, कारण की मग पातेल्यांमधलं पाणी ना दुसऱ्या दिवशी पण आहे ना झाडांना उपयोगात येतं. तर आत्ता आहे ना पाणी गेलं होतं आणि ना मी ना नळ्या गोळा करून ठेवत होती. तर नळी ना अशी गोल गोल गोळा करून ठेवली की त्याला चीर नाही पडत, नाही तर ह्या नळीला ना लगेच वाघ पडून चीर पडते. तर मी आता ते गोल गोल करून आहे ना आमच्या टाकीवर ठेवली होती. आता आहे ना मी इकडे ना ओला झालेला ओटा आहे ना पहिले झाडूने पाणी काढून देणार होती, नंतर ना पोछाने पुसणार होती. तर तुम्हाला पुढे दिसेल.
तुम्ही बघू शकता झाडांना पाणी घातल्यानंतर ना किती छान झाडे दिसत होती. हे एकदम त्यांना रूपच आलं होतं जसं, कारण की काल दिवसभरच्या उन्हाने ना खूप सुकली होती. आणि नारळाचं झाड तुम्ही बघू शकता किती छान झालं आहे ते. आणि हे मधुमालतीचं आहे, थोडंसं पिवळसर दिसतंय ते. तर झाडांना ना भरपूर असं पाणी घातलेलं होतं, तुम्ही बघू शकता, कारण की ना उन्हाने ना खूपच कोरडी झालेली होती ती, त्यामुळे. आणि आज छोटी जास्वंदी पण धुतली, मोठी जास्वंदी पण धुतली. आणि या झाडाला बघू शकता उन्हाळ्यामध्येच फुलं येतं. तर ब्रह्मकमळाला पण फुलं आलेलं होतं, कळी आलेली आहे. आणि आपल्या जास्वंदीला तर विचारूच नका, भरपूर साऱ्या कळ्या आलेल्या आहे. तर आता आहे ना मी इकडचा पोर्च वगैरे पण धुतलेलं होतं. ही पारिजातकचं झाड आहे, आता आहे ना थोडंसं सुकलं आहे ते. तर गाडी पण धुतलेली होती. आणि ना आमच्या पोर्चमध्ये ना 2 बेलाची झाडे आहेत, तर ती झाडे पण थोडी सुकली होती. तर त्याला मी आज सकाळी सकाळीच पाणी टाकलं, तर खूप छान फुटली आता ती. आणि आता माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि मी आता आहे ना तुळशीची पूजा करून घेत होती. सुवासिनीने ना घरातल्या रोज तुळशीची पूजा केली पाहिजे, संध्याकाळच्या वेळेस पण. मी रोज नेहमी करायची सकाळी पूजा आणि संध्याकाळी पण पूजा, पण आता एवढा घाई गडबडीत ना जमतच नाही आहे, त्यामुळे ना मग आता सध्या केलीच नाही आहे मी पूजा. तर आता आहे ना मी इकडे ना मस्त घर स्वच्छ करून घेत होते, झाडून घेत होते. तर आता आहे ना बघा तुम्ही, मी घर झाडू राहिले, झाडून झाल्यावर लगेच पोछा.
त्यांना घरातलं सगळं काम आवरलं होतं आणि आता मी करायला बसले होते देवपूजा. तर देवना रोज दादाच न्हाणतात, म्हणजे माझे सासरे. पण आहे ना आज मी म्हटलं थोडं स्वच्छ करून घेऊ. तर मग मी ना देवघरातले सगळं सामान बाहेर काढत होते. म्हटलं गणपतीवर पण थोडीशी धूळ वगैरे झाली तर सगळं आज थोडंसं साफ करून घेऊ. त्यामुळे मग मी आज सगळं देवाऱ्यातलं सामान आहे ना बाहेर काढलेलं होतं. तुम्ही बघू शकता गणपती वगैरे सर्व बाहेर काढलं होतं. तर आत्ता आहे ना मी सगळं ते पुसून वगैरे मग मध्ये ठेवणार होते. तर मी ना आता देवारा स्वच्छ करून काळजी घ्यावी लागते, कारण की ना गणपती खूप नाजूक असतो.
गणपती पुसताना आहे ना खूप
तर गणपती पुसताना आहे ना मी ना हळूहळूच थोडंसं पुसत होते गणपतीला, कारण की गणपतीचे हात वगैरे ना एकदम असे आल्हाद असतात. तर त्यामध्ये कपडा बिपडा अटकला ते लगेच ओढला जाऊ शकतो. त्यामुळे गणपतीने एकदम व्यवस्थित पुसावं लागतो. तर आता आहे ना मी फोटो पुसून ठेवले होते आणि आता गणपती घेतला होता पुसण्यासाठी. आणि अंशू माझ्याशी काहीतरी बोलत होती, त्यामुळे मग मी तिच्याशी बोलत होते, पण ते म्यूट केलं आहे मी. त्यामुळे देवघर स्वच्छ असलं ना की घरात पण प्रसन्न वाटतं आणि देवघरात थोडी पण धूळ झाली की घरामध्ये पण असं प्रसन्न वाटत नाही. त्यामुळे ना देवघर आहे ना नेहमी स्वच्छच ठेवायचं. तर आहे ना मी आता आहे ना देवघर म्हणजे आता गणपती वगैरे स्वच्छ पुसून वगैरे ठेवला होता. तर या गणपतीला आहे ना वॉशेबल नाही येतो. आम्ही ना दरवर्षी ना वॉशेबलच गणपती घेतो, पण यावेळेस आहे ना बुकिंग करायला टाईम झाला होता ना, त्यामुळे आम्हाला काही वॉशेबल गणपती भेटला नाही. त्यामुळे ना मग आम्ही साधाच गणपती आणला. पण याला अजिबात पाणी चालत नाही. पाणी जर टाकलं की याचा कलर लगेच वितळायला सुरुवात होते. त्यामुळे ना आम्ही त्याला पाणी वगैरे काही वापरत नाही. तर आहे ना आता दादा आहे ना देऊन आणणार होते, पण मी बाकीच्या वस्तू पुसून वगैरे ठेवून देत होते आता एक एक. तर चला दादांनी देऊन आणले, त्याचा काही व्हिडिओ घेतलेला नाही.
वगैरे पण झाली होती. तर कसं वाटतंय आमचं देवघर नक्की सांगा. तर आता माझी बाहेरची रांगोळी पण काढायची होती. तर मी ना आता बाहेर ना छोटीच रांगोळी काढत होते, कारण की ना मोठी रांगोळी ना शिव अंशू ना खेळता खेळता लगेच पुसून टाकतात. त्यामुळे ना एक दारापुढे रांगोळी असावी, त्यामुळे ना मी छोटीच रांगोळी काढत होते. तर छोटीशी छानशी अशी ना मी पावले काढली होती दारापुढे लक्ष्मीची. मिस्टरांना आहे ना प्लांटवर जायचं होतं, त्यामुळे ना मी पटकन चहा पण ठेवला होता एक साईडला गॅसवर आणि मग रांगोळी काढायला बाहेर बसली होती. तर आता चहा पण झालेला होता. तर मस्त चहा झालेला आहे.
Good morning. आत्ताशी आंघोळ केली.
लई दिला चहा असं वाटतंय मला.
ऊन पडल्यावर आंघोळ केली.
अंशूची आंघोळ वगैरे पण झालेली होती आता. तर शिवची पण झालेली होती. अंशू आत्ता उठली, मग मी तिचे केस वगैरे विंचरून दिले, आंघोळ घालून दिली. तर आता तिचा मेकअप चालू होता. आणि काल मला एका ताईंनी कमेंट केली होती की तुमचे मिस्टर घरीच दिसता. तर आमचा ॲक्वाचा जारचा प्लांट आहे, ते ना सकाळी गेले का 12-1पर्यंत प्लांटवरच असतात. त्यानंतर ना मुले असलेलं काम करून घेतात, त्यामुळे ते दुपारनंतर घरीच असतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, उद्या नवीन व्हिडिओसह भेटू.